माननीय पुनीत मातकर, यवतमाळ.
खानदेशच्या भूमीतून जळगाव जिल्ह्याच्या, अर्थात खानदेश साहित्य संघ महाराष्ट्र राज्य जळगाव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, शेतकरी माणूस आहे आणि मराठी सोनी मराठीवरचा मराठी कोण होणार करोडपती याच्यामध्ये सहभागी झालेला माणूस आहे. म्हणजे कवी सुद्धा त्या शोमध्ये जाऊ शकतात की पडक्या घरास माझ्या साधी कमान नाही, माझे इमान कोण्या दारी गहाण नाही. पडक्या घरास माझ्या साधी कमान नाही, माझे इमान कोण्या दारी गहाण नाही. या उघडेपणाचा करतो जरा खुलासा, मी कास्तकार आहे सलमान खान नाही. शरद धनगर.
माया ममतेचा भरभक्कम पाया असते, माया ममतेचा भरभक्कम पाया असते, बहीण म्हणजे आईची पडछाया असते, बहीण म्हणजे आईची पडछाया असते. तू आता सांगितलं करोडपतीला गेला, त्याचे काही ड्रॉबॅक्स पण आहेत, म्हणजे माझं नुकसान पण झालं त्याच्यामुळे. आता घरात जर भाजी करायची झाली तर बायको आता ऑप्शन देते मला, आणि नको ते लोक नको ते प्रश्न विचारतात. म्हणजे आता एकदा आम्ही असंच बायको माहेर गेली होती दिवाळीला, मी भांडे घासत होतो गल्लीत आणि त्याने विचारलं, का हो म्हणे, समजा माझ्या बहिणीला तुम्ही साडी घेतली असते म्हणे तर काय फरक पडला असता म्हणे. म्हटलं फरक काहीच पडला नसता भाऊ, फक्त फरक एवढाच पडतो की ती जेव्हा गावाला जाते तेव्हा आम्ही मोकळं चोकळं अंगणात भांडे घासतो आणि ती जेव्हा घरी असते तेव्हा आम्ही, समजलं तुम्हाला. तर सर म्हटले की हुंडा घेतलेल्या माणसंच बायकोला घाबरतात असं नाही आहे, मी हुंडा घेतलेला नसून सुद्धा बायकोला घाबरतो. त्याचं मागचं कारण सांगतो सर. माझ्या बायकोचं नाव जर तुम्ही उलटं वाचलं तर त्याचं कारण तुम्हाला लक्षात येईल. माझ्या बायकोचं नाव आहे लतिका.
कातील.
आता नावातच कातील आहे असल्यामुळे तुम्ही समजू शकता माझी व्यथा काय असेल.
आणि त्याच्यामुळंच त्यानं पोरीला सोबत आणलंय. वहिनी म्हणल्या सोबत जा.
आता आम्ही कन्फ्यूज झालो की कविता कोणती घेऊ, पण एक घेतो, प्रेमावरची कविता घेतो, गझल घेतो. नको ना पुन्हा तो इशारा करू तू, नको ना पुन्हा तो इशारा करू तू, नको आठवांचा पसारा करू तू, नको ना तुझी याद येते उरी घाव देते, तुझी याद येते उरी घाव देते, नको वेदनांचा ढिगारा करू तू, नको ना सखे वाचताना पुन्हा प्रेम पत्रे, सखे वाचताना पुन्हा प्रेम पत्रे, नको काळजाचा निखारा करू तू, नको ना जिथे फक्त अवशेष उरले स्मृतींचे, जिथे फक्त अवशेष उरले स्मृतींचे, नको त्या ठिकाणी निवारा करू तू, नको ना सजा दे मला तू तुला जी हवी ती, सजा दे मला तू तुला जी हवी ती, मनाचा नको कोंड मारा करू तू, नको ना. आणि शेतकरी असल्याने शेवट त्या गझलेचा शेर असा आहे की जरा पावसा दे सहारा भुईला, जरा पावसा दे सहारा भुईला, जरा पावसा दे सहारा भुईला, जगाचा नको पोट मारा करू तू, नको ना पुन्हा तो इशारा करू तू, नको आठवांचा पसारा करू तू, नको आठवांचा पसारा करू तू. यानंतर एक फरमाईश आली होती मला आपल्याच शहरातल्या संध्या शिंदे मॅडम यांकडनं की शिक्षकांवरचा एक शेर माझा त्यांनी सा सादर करायला लावला होता. तो शेर असा आहे की झाल्यावरी ही डिजिटल पिढी, झाल्यावरीही डिजिटल पिढी, रडतो खडू अन फळासारखा, रडतो खडू अन फळासारखा. आता बऱ्याच लोकांच्या असं मनात एक प्रश्न असेल की हा मफलर मा मी यांनी सगळ्यांनी का घातलाय, थंडी तर एवढी नाही आहे. त्याचं उत्तर असं आहे, माझं म्हणजे त्यांचं काय असेल मला माहीत नाही, पण माझं उत्तर असं आहे त्याच्या मागचं की मफलर घालणारी माणसं उपमुख्यमंत्री होतात, मंत्री होतात. पुढच्या महिन्यात आमच्या गावातही सं सरपंच पदाचं इलेक्शन आहे आणि मी इच्छुक आहे,
पण
त्याच्यामुळं तुम्ही समजू शकता. तर त्यांचं मला माहीत नाही. मी खानदेशातून आलो आहे दादा,
ऐका ना, अमर काका मुले शर्ट सुद्धा गुलाबी आहे
तर खानदे
आणि नाव शरद आहे.
हा पण मी पवार नाही आहे. म्हणजे सरांनी आपली वऱ्हाडीतनं कविता सादर केली, दादांनी त्यांच्या दखनी भाषेतनं केली, वऱ्हाडीतनं एक कविता झाली, मी पण अहिराणीतनं एक कविता सादर करणार आहे जी तुम्हाला कदाचित समजणार नसेल पण भावना माझ्या समजतील त्या कवितेतल्या. आपण एक लक्षात घ्या, आपण शेतकऱ्याची मुलं आहोत. आपण शेतकरीला शेतकरी राजा, बळी राजा अशी एक उपाधी देतो, पण त्याच्या बायकोला आपण काहीच म्हणत नाही. ही शोकांतिका आहे आणि ती शोकांतिका मी माझ्या कवितेतनं मांडली. तिला काय म्हटलं पाहिजे? उन्हे तान्हे राबिसनी कर रंगतन पाणी, बाप मना बळी राजा माय जंगल निरानी. उन्हे तान्हे राबिसनी कर रंगतन पाणी, बाप मना बळी राजा माय जंगल निरानी. उन सावली सोस समाय दगडी कयस, सुख दुःख ना घट्यामा अख्खी हयात दयस माय हयात दयस, अख्खी हयात दयस. माया ममतानी नदी नाही अजून आटनी, माया ममतानी नदी नाही अजून आटनी, दुःख दखी पर कान तिनी भिजस पापनी. उन्हे तान्हे राबिसनी कर रंगतन पाणी, बाप मना बळी राजा माय जंगल निरानी. माय मुक्ताई ना राग माय तुकोबाना त्याग, माय मुक्ताई ना राग, माय तुकोबाना त्याग, माय दयताना भस ओवी अभंगना भाग, माय अभंगना भाग वस अभंगना भाग. भाऊ सरद मायले काय उपमा देवानी, भाऊ सरद मायले काय उपमा देवानी, माय रखुमाई सोबेले कुरवाया इठोबानी. उन्हे तान्हेरा बिसनी कर रंगतन पाणी, बाप मना बळी राजा माय जंगल निरानी, माय जंगल निरानी. धन्यवाद, धन्यवाद.
वा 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 वा.